Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात रविवारी होणार तुफान गर्दी, रंगणार भव्य दिंडी सोहळा.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
गेल्या 25 वर्षांपासून विटा येथे श्री स्वामी समर्थ चैतन्य दिंडी सोहळा आयोजित करण्यात येत आहे. यावर्षी देखील या दिंडीचे आगमन रविवार दिनांक 28 रोजी विटा येथे होणार आहे. भव्य असा हा दिंडी सोहळा होणार असून याचे स्वागत विट्यातील प्रमुख छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दुपारी 3 वाजता करण्यात येणार आहे. यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
मी श्री मदन किसन पवार, राहणार रेवानगर विटा. श्री स्वामी समर्थ चैतन्य दिंडी सोहळा, या चैतन्य दिंडी सोहळ्याची स्थापना 2000 साली ह्या विट्यामध्ये झाली आणि आज 26 वर्ष या वर्षी संपन्न होत आहे. तर हे श्री रेवणसिद्ध पालखी सोहळा आषाढ पायीवारी असोंडली गगनबावडा विटा ते पंढरपूर या दिंडीचं विट्यामध्ये दिनांक 28 तारखेला आगमन ठीक 3 वाजता होणार आहे. तरी सर्व रेवानगर विटा पंचक्रोशीतील सर्व भाविकांना नम्रतेची विनंती की आपण दिंडीच्या स्वागताला चौकामध्ये ठीक 3 वाजता उपस्थित राहावे ही नम्रतेची विनंती.
किती वर्ष झाला हा उपक्रम राबवताय का?
हा उपक्रम 26 या वर्षीचं येणारं वर्ष ही 26 अतिशय छोटी दिंडी. आज ह्या दिंडीचं वटवृक्षा एवढं मोठं स्वरूप, हजारानं भाविक या दिंडीमध्ये महिला पुरुष सर्व मंडळी सहभाग घेते आणि पंढरीला विठ्ठलाच्या दर्शनाला जाते. ह्या दिंडीमध्ये रेवानगरमधील भाविकांचं उत्स्फूर्तपणे त्यांचं सहकार्य या दिंडीला लाभत असतं. पवार मळ्यातील आणि रेवानगरमधील मंडळी त्या रथाच्या रथाचं सजवण्यापासून ते सर्व भाविकाची सेवा, हॉस्पिटल मेडिकलची सोय सर्व वारकऱ्यांना ही मंडळी करून सोय देत असते आणि त्यांना पंढरपुरापर्यंत अगदी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही यासाठी शरद मेहरबान व अनेक मान्यवर मंडळी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात.
विटा व सर्व पंचक्रोशीतील लोकांना एक आव्हान करतो की तालुक्याचे व पंचक्रोशीचे आराध्य दैवत असलेले श्री रेवणनाथाची पालखी जी 23 तारखेला असंडोली येथून प्रस्थान होऊन 28 तारखेला विटा नगरीत येत आहे. तरी सर्व नागरिक व भाविक भक्तांनी या दिंडीत सामील व्हायचं आहे. दुपारी 2 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपल्या रेवणसिद्ध पायी दिंडीचे आगमन होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी यावे ही विनंती.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.